अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या मंगळवारी म्हणजेच 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती आहे. ही मंगळवारची आलेली आहे. तर हिचं काय खास महत्त्व आहे आणि ही गणेश जयंती जी आहे ती मंगळवारची आलेली आहे, तर अतिशय शुभ आहे. आणि या गणेश जयंतीला आपल्याला काही खास उपाय करायचे आहे की जेणेकरून आपल्याला नोकरीमध्ये प्रमोशनसुद्धा मिळू शकतं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कोणताही प्रमुख कार्य असलं तर आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांना वंदन करत असतो. गणपती बाप्पाची सर्वप्रथम पूजा होते, म्हणून गणपती बाप्पांना आपल्याला काही उपाय करायचे आहे या दिवशी आणि गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे. तर नेमकं कोणत्या पद्धतीने पूजा करायची, या दिवशी कोणते दानधर्म केले पाहिजे, कोणत्या सेवा केल्या पाहिजे, हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. आता माघ महिन्यातील ही जी गणेश जयंती आहे, माघ विनायक चतुर्थी, गणेश चतुर्थी या नावांनी सुद्धा ओळखली जाते. यंदा 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती साजरी होत आहे. तर या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून व्रत केल्यास माणसाची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. आता शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगत आहे. बघा, हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी 12 फेब्रुवारी 2024 रोजी संध्याकाळी 5:44 वाजता सुरू होणार आहे. म्हणजे 5:44 सुरू होणार आहे आणि ही तारीख जी आहे ती दुसऱ्या दिवशी 13 फेब्रुवारी दुपारी 2:14 वाजता संपणार आहे. उदय तिथीनुसार गणेश जयंती ही 13 फेब्रुवारीलाच साजरा होणार आहे. म्हणजेच आपली जी माघी गणेश जयंती आहे, जे शुभमुहूर्त दिलेला आहे ते सगळी काळ वेळ मी तुम्हाला सांगितलेली आहे. या वेळेत आपल्याला साजरा करायची आहे. बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं एक दिवस आधी की नंतर, त्यामुळे हे तुम्हाला मी वाचून सांगितलं आहे की कुठेही चूक व्हायला नको. वर्षातील 365 दिवस आपण गणपती बाप्पाची आराधना करत असतो. सर्वप्रथम म्हणजे जे काही आपण कार्य करत असतो त्या कार्याला सुरुवात करण्याआधी आपण गणपती बाप्पांना स्मरण करत असतो, त्यांची पूजा करत असतो. त्यामुळे काय होतं की आपलं कोणतंही कार्य असू द्या ते निर्विघ्न पार पडत असतं. गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणतो, म्हणून गणपती बाप्पाच्या पूजेने त्यांना वंदन करूनच आपण आपल्या प्रत्येक कार्याची सुरुवात करत असतो. आता गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी माघी गणेश जयंतीच्या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आपल्याला करायचे आहेत, ते कोणते ते मी तुम्हाला सांगते. बघा, सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, गणपती बाप्पांचा जो आवडता नैवेद्य आहे लाडू आणि मोदक. तर गणपती बाप्पांची विधिवत पूजा झाल्यानंतर पूजा कशी करायची आहे, गणपती बाप्पांना ताम्हणात घ्यायचं आहे. सर्वप्रथम त्यांना स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृताने आंघोळ घालायची आहे, पुन्हा स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आहे.
छान अशा वस्त्राने पुसून झाल्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला केशरचा टिळा लावायचा आहे. गणपती बाप्पांचं आवडीचं फूल, जास्वंदीचं फूल ते व्हायचं आहे. लाल कलरचं फूल कोणतंही असलं तरीही चालेल, ते गणपती बाप्पांना व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना त्यांचा आवडता नैवेद्य पण ठेवायचा आहे. धूप ओवाळून घ्यायचंय, दिवा ओवाळून घ्यायचंय, अशी विधिवत आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आता ज्या वेळेस आपण गणपती बाप्पांची अशी विधिवत पूजा करत असतो, त्यांना आंघोळ घालत असतो, त्यावेळेस ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा उच्चार करतच राहायचा आहे. जोपर्यंत आपली ही सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्या तोंडामध्ये ओम गंग गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः जे तुम्हाला सोपं पडेल तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. संपूर्ण पूजा होईपर्यंत उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला अशी सेवा करायची आहे. आता हे झाल्यानंतर जसं मी सांगितलं आवडीचा नैवेद्य कसं असतं ना, आपल्या घरी पाहुणा आला जेवायला आणि आपण त्याच्या आवडीचं ज्यावेळेस जेवण बनवतो तो पाहुणा खुश होऊन जातो, आपल्याला आशीर्वाद देऊन जातो. बऱ्याचदा काय होतं की अतिखुशीमध्ये बघा आपल्यासाठी काहीतरी फायदेशीर गोष्ट पण आपल्याला सांगून जातं किंवा काहीतरी आपला फायदा करून जातं. याच अर्थाने आपल्या ज्यावेळेस माघी गणेश जयंती आहे किंवा गणपती बाप्पांना तुम्हाला काही द्यायचं आहे ना, तर त्यांच्या आवडीचा नैवेद्य द्या, कारण त्यांना खूप आवडतो. म्हणून लाडू किंवा मोदक या दिवशी नक्की बनवा आणि नक्की त्यांना तो नैवेद्य तुम्हाला द्यायचा आहे. आता बाप्पा प्रसन्न झाला तर त्या भक्तावर प्रत्येक देवतेची कृपा राहत असते आणि ही खरी गोष्ट आहे. सुखसमृद्धी म्हणजे धन आणि समृद्धी आपल्या घरामध्ये नांदत असतं. ह्या ज्या सेवा आहे, हे जे आपण करतो किंवा गणपती बाप्पांची सेवा करतो तर आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. आता गणपतीची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तांदळामध्ये हिरवी मुगाची डाळ, तुम्हाला माहिती आहे साल असतं ज्या डाळीला, ती हिरवी मुगाची डाळ तांदळात मिक्स करायची आहे आणि गरजू लोकांना तुम्हाला हे दान करायचं आहे. आणि जर शक्य झालं तर गाईला, हत्तीला तुम्हाला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. आता हत्ती आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळत नाही, परंतु तुम्हाला माहिती आहे हत्तीला आपल्याला का, कारण की हत्तीचंच रूप आहे आपले गणपती बाप्पा. म्हणून आपल्याला जमलं तर हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला, नाही जमलं तर गाईला खाऊ घाला. या दिवशी गरजूंना दान धर्म केल्यामुळे आपल्याला आपले गणपती बाप्पा 100% प्रसन्न होतात. ही अतिशय खरी गोष्ट आहे. दान करताना इतकं लक्षात ठेवा की ज्याला तुम्ही दान करताय त्याला त्या व्यक्तीला गरज आहे का दान करायची, तर अशा गरजू व्यक्तींना तुम्हाला दान करायची आहे. कारण की आपण ज्यावेळेस गरजू व्यक्तींना दान करतो ना, तर त्यांच्या मुखातून आशीर्वाद आपल्यासाठी प्राप्त होत असतात. हेच आशीर्वाद गणपती बाप्पांनी आशीर्वाद दिल्यासारखेच असतात, कारण की ज्यावेळेस आतून आशीर्वाद मिळतो ना तर ते आशीर्वाद आपल्याला लागू होतात, आपले कार्य सत्कारणी लागतात, आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि आपल्या कार्यामधल्या सगळ्या अडचणी या दूर होत असतात. म्हणून दान करताना या गोष्टींचं भान आपल्याला ठेवायचं आहे. हे कलियुग आहे आणि कलियुगामध्ये सर्वात महत्त्वाची, सर्वात उच्च कोटीची सेवा काय असेल ना तर ती दान धर्माची सेवा आहे. म्हणून या दिवशी दान करण्याला जास्त महत्त्व दिलेलं आहे. शक्य झालं तर बुधवारच्या दिवशी सुद्धा हे दान धर्म केल्याने आपल्याला काय होतं, कर्जातून मुक्ती मिळत असते आणि त्यातल्या त्यात बुधा ग्रहाची स्थिती ही शुभ होत असते आणि आपली रखडलेली कामं जी आहेत ती पूर्ण होत असतात. म्हणून आपल्याला दान धर्म करायचे आहे आणि त्याचसोबत गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष या दिवशी आपल्याला म्हणायचं आहे. ते 1 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, शक्य झालं तर 21 वेळा म्हणा, पण इतकं शक्य होत नाही म्हणून कमीत कमी 1 वेळा किंवा 11 वेळा जमलं तर नक्की म्हणा. आता जसं मी सुरुवातीला सांगितलं होतं की या माघी गणेश जयंतीच्या दिवशी काही अशा सेवा आहेत की ज्या केल्याने आपल्या नोकरीमध्ये सुद्धा प्रमोशन मिळतं. तर त्या कोणत्या सेवा आहे? अगदी साध्या सोप्या सेवा आहे ज्याच्यावर मी आतापर्यंत तुम्हाला व्हिडिओ सांगितला तोही दान धर्माचाच आहे. प्रमोशनसाठी गणपती बाप्पाला म्हणजे माघी गणेश जयंतीच्या दिवशी किंवा बुधवारच्या दिवशी, आता नाही गणेश जयंतीच्या दिवशी जमलं तर तुम्ही बुधवारच्या दिवशी, कोणत्याही बुधवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. जमलं तर या माघी गणेश जयंतीच्या दिवशी सुद्धा करू शकता. एखादा गरजू आहे, असे गरजू आहेत की त्याला अन्न, वस्त्र आणि निवारा या गोष्टींची गरज असते, खूप गरज असते आणि आपल्याकडनं जर शक्य होत असेल अन्न, वस्त्र, निवारा, ठीक आहे, निवारा म्हणजे तुम्ही त्याला कुठेही त्याची राहण्याची सोय करून देऊ शकता. अन्न तुम्ही देऊ शकता. आपण अन्न खातो त्यातला काही भाग आपण दान करू शकतो. त्यातच वस्त्र म्हणजे काही वस्त्र तुम्ही दान करू शकता की खूप बघा गरीब आपल्याला दिसतात काही वेळेस बघा ट्रॅफिक असते त्या ठिकाणी ते असे व्यक्ती असतात ना की त्यांना एक वेळचा अंगावर कपडा नसतो घालायला, खाण्यासाठी ते इथे तिथे फिरत असतात. काही असे पण असतात की अंगात कपडे नसतात परंतु ते गजरे विकत असतात, पेनं विकत असतात, काही शोच्या वस्तू असतात, असे त्यांना विकून ते स्वतःची सोयपाणी करतात. मला असं वाटतं की या गरजू व्यक्तींकडनं तुम्ही दोन गोष्टी खरेदी करून त्यांना ते दोन पैशाची मदत तुम्ही करू शकता की त्यातून ते सुद्धा खाऊ शकतात. नाही तुम्हाला पैशाची मदत करता आली, तुमच्याजवळ खाण्याच्या वस्तू असतील ना तर त्या त्या लहान लहान मुलांना तुम्ही देऊन सुद्धा त्यांची मदत करू शकता. एक वेळेचं अन्न त्यांचं भागून जातं आणि त्यांना खाण्याची सोय झाली तर ते आतून आपल्याला आशीर्वाद देत असतात. ही खूप मोठी सेवा आहे, दान धर्माची सेवा खूप मोठी आहे. अचानकपणे आपल्याला कोणत्या तरी खऱ्याखुऱ्या आत्म्याची म्हणजे आशीर्वाद मिळतो, खऱ्याखुऱ्या आत्म्यापासून आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि हा आशीर्वाद आपल्याला आपल्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळवून देतो.
कुठे ना कुठे वरती बसणारा देवसुद्धा आपल्याला पाहत असतो, स्वामीसुद्धा आपली भक्ती पाहत असतात. भुकेल्याला अन्न द्यावं, गरजूंना वस्त्र द्यावं आणि जे गरजू आहेत त्यांना निवाराची सोय, राहण्याची सोय करून द्यावी, यातच खरी सेवा आहे. हे तुम्ही कुठेही ऐकलं असेल आणि हे जर तुम्हाला करता आलं तर नक्की करा. बघा, आपल्या नोकरीमध्ये प्रमोशन तर हमखास मिळतं, नोकरीच नसेल तुम्हाला तर नोकरीसुद्धा मिळते. गणपती बाप्पा हे खूप खूप आपल्याला आशीर्वाद देतात आणि गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, नवसाला पावतात, ही खरी गोष्ट आहे. म्हणून गणपती बाप्पांच्या या आवडीच्या सेवा आहेत, गणपती बाप्पांना ह्या गोष्टी जास्त आवडतात, म्हणून ह्या गोष्टी आपण केल्या तर आपल्या मार्गातले सगळे अडथळे दूर करण्याचं कार्य गणपती बाप्पा करत असतात. म्हणून होता होईल तितके दानधर्म, तितक्या सेवा, जेवढं मी तुम्हाला सांगितलं त्यातलं काहीच अवघड नाही आहे, जेवढं जमेल तेवढं नक्की करा. माघी गणेश जयंतीच्या दिवशी या गोष्टी तुम्ही जर केल्या तर तुम्हाला कुठेच अडचण येणार नाही, त्याच्यामुळे या गोष्टी नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.